एवढे बदाम भिजवायला टाकले होते रात्री, तुझं म्हणला तीनच टाकले होते. झाली का स्वरूपची तयारी? स्वरूप झाली तयारी? जायचं मग? पूर्ण पूर्ण बीच आहे, पूर्ण कचऱ्याने भरलाय. बघा मित्रांनो, अशी दुर्दशा इथं बीचवर. मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. कसे तुम्ही? मजेत नाही? होप तुम्ही मजेत असाल, कारण की माणसाने आयुष्यात फक्त मजेत राहू, बाकी दुनियादारी काय म्हणते याच्याकडे कधीच लक्ष देऊ नये. मी तर कधीच लक्ष देत नाही. कोण काय म्हणत असेल, कोण काय बोलत असेल याच्याकडे माझं दुर्लक्ष आहे. त्यामुळे नाही, आपलं आयुष्य आपल्याला जगायचंय, लोक काय आपल्याला पोसायला येत नाही, त्यामुळे मी टेन्शन घेत नाही. एवढे बदाम भिजवायला टाकले होते रात्री, तुझं म्हणला तीनच टाकले होते. काय रे? मी आता सकाळी सकाळी मस्त भिजवलेले बदाम खातोय. ओमा पण इथंच बसलाय. ओमा, तेजूला पण सांग, मम्मीला सांग, तिला पटकन. हा.
पुरे बदाम खाऊन टाका, आपण दोघे खाऊन टाकू पुरे.
एवढे बदाम कोण खाईल? तेजूला पण दोन द्यायला लागेल. तेजू, हे घे तुझे दोन बदाम. तेजूला पण सांगितलंय खायला. हे घे पटकन, घेत जा ग. तर पटकन, दोनच आहेत. टाक पटकन तोंडात.
मग दोन.
खाते का नाही? हा, आणखी एक खा. आमचे सगळ्यांचे बदाम खाऊन झालेत. ओमा, तुझे पण झालेत खाऊन? माझा एक खाऊन झाला, तुझा दोन. अच्छा, बशी बघा केवढी मस्त आणली आईने. भारी का ओमा बशी? आ, आवडली का तुला?
किती मोठी सांडली.
झाली का स्वरूपची तयारी? स्वरूप झाली तयारी? जायचं मग? चला आपण जाऊया पटकन. त्या पप्पांनी ना आज घ्यायला येणार का तुझे पप्पा तुला? काय म्हणलेत?
हा, ते बँकेत गेले.
बँकेत गेलेत पैसे काढायला? काय रे ओमा?
पैसे काढायला नाही.
ओमा, असं काय करतोय? असं काय करतोय येड्यासारखं? असं करायचं नाही बेटा. चल बाबू पटकन. इकडे जेवणामध्ये बनवली आहे बाजरीची भाकर,
हरभऱ्याची डाळ,
पाटोडी.
पाटोळ्यांची भाजी. तर चला मी करतो जेवण. कस काय बनवली का आज ही भाजी तू तेजे?
का बरं?
आज तुला कस काय सुचलं असं हे?
बनवली सहज.
सहज बनत.
आज आम्ही मस्त बीचवर चाललोय. हा बघा बीच फिरायला दोघांना. भाऊजीला पण लई दिवसापासून इच्छा होती की फिरायची. ते बोलले होते मला की जाऊ म्हणून. मग आम्ही दोघांनी आज निर्णय घेतला, आम्ही दोघं जण आलो आणि मस्त बीच फिरायला आलोय मी. मस्त बीच फिरायला आज एकदम भारी वाटतंय, कारण की काल पाऊस होऊन गेला आणि त्यानंतर बीचवर येण्याची इच्छा होती मनात की बीचवर जावं म्हणून. तर वसई वेस्ट मध्येच हा बीच आहे, वसईचा बीच आहे. तर तिथं मी बघण्यासाठी आलो काय कस काय पाणी मिनी. तर काल मला वाटत होतं बीचवर यावं, पण मी काल गेलो होतो बंदरगाला, आज बीचवर आलोय. तर चला मित्रांनो, आलो तो बीचवर, परंतु बीचवर बघून कचरा माझं मन नाराज झालं. कारण की बघा किती घाण भरली, पूर्ण बीच हा कचऱ्याने भरला आहे. बघा पूर्ण पूर्ण बीच आहे, पूर्ण कचऱ्याने भरलाय. मी उचलून त्याला बाहेर फेकतो. बघा मित्रांनो, अशी दुर्दशा इथं बीचवर. लोक इंजेक्शन इंजेक्शन सगळं समुद्रात टाकतात. बघा कसं मस्त पण गार वाटतंय, एकदम भारी वाटतंय बीचवर, कारण की एकदम गार हवा सुटली आहे आणि मस्त असा फवारा येतोय समोरून. हा किती घाण येते मित्रांनो वाहून, कारण की सगळ्याकडून असं एकदम वेगळं वेगळं फील होतंय आज बीचवर येऊन, कारण की लय म्हणजे लय घाण येते बीचवर. तर चला आम्ही बीच बघतो थोडाफार आणि निघतो इथून घरी. एकदम असं पाण्याची जेव्हा लाटा येतात ना पायाजवळ, तेव्हा लय भारी वाटतं मित्रांनो. खरंच असा अनुभव घ्यायला मी ना लय फिरतोय, मला लय आवडतंय असं फिरायला. कोणाला काय वाटत असेल माझ्याबद्दल, पण मला फिरायला लय आनंद होतोय मित्रांनो. आणि मी असाच फिरत राहणार आणि असाच एन्जॉय करणार पूर्ण. खूपच जास्त असा कचरा वाहून येतो इथं आणि तो कचरा आम्ही बघतोय फक्त इथं, काय माहिती का. आणि बीचवर आल्यानंतर जो मजा असतो ना मित्रांनो, तो खरा मजा मी घेतो इथं. आणि काय आपण घरी बसून बसून बघ कंटाळा येतो, त्यामुळे म्हटलं चला बाहेर फिरून यावं. तर बीचवर आलो तर लय भारी असं वातावरण आहे आणि असं वाटतं की इथंच थांबावं आणि त्या वाहत्या पाण्याकडे बघत राहावं दिवस. आणि यात पोहायला पण मन होतं, परंतु कपडे लत्ते काही आणले नाही, त्यामुळे कुठे पोहणार नाही. तर चला मित्रांनो, हा बघा आमचा मोठासा असा बीच आहे. याला बीच वसईचा बीच आहे. आला मित्रांनो, आम्ही चाललोय आता घरी, कारण की आम्हाला बीचवर काही गर्दी पण नाहीये. बघा सगळं मोकळं मोकळं येतो नाही इथं. आम्ही फक्त दोन जण आलो, दोन दोन चार लोक आहेत. तर चला आम्ही चाललो आता घरी. हा भाऊजी पण खुश झालेत बघून बीच, कारण की बीचवर कोणीच दिसलं नाही त्यांना पण. आम्ही सहज आलो होतो असंच फिरत फिरत, कसं भेटला होतो, त्यामुळे चला वसईचा बीच तरी बघून या दिवसानंतर आलो म्हणून. चला मित्रांनो, भेटू पुन्हा. या सीझन मध्ये फिरायचा जो मजा असतो ना भाऊजी, तर लयच भारी असतो. मला लय आवडतंय असं, म्हणजे पावसाळा मस्त हिरवळ झालेलं आहे. आम्ही आणि भाऊजी आणि मी थांबलो होतो जरा चहा प्यायला. आम्हाला चहा प्यायची इच्छा झाली. आमचे भाऊजी काही चहा घेत नाहीत.
लागत नाही.
मी यांना म्हणलो चहा घेता का, पण ते नाही म्हणले. पण मला चहा घ्यावे लागते दुपारच्या वेळेस, मला चहा लागते, त्यामुळे मी चहा घेतोय. तुम्ही घेतली असती तर बरं झालं असतं भाऊजी, थोडीशी घ्या ना.
नाही नाही नाही, घेतच नाही.
यांना रिक्वेस्ट करतोय केव्हा जे, पण नाही भाऊजी काही घेत नाही, त्यामुळे मी स्वतः एकटा घेतो. थोडीशी पण घेत नाही म्हणे, मी चहाच घेत नाही.
हा.
तर चला मित्रांनो, आता झाली संध्याकाळ, मी आलोय घरी. चला आता करूया जेवण, पुढे भेटतो पुन्हा. आज काय बनवलं जेवायला बघू. हा जेवायचा टाइम आणि बाजीराव तो चहा पितोय.
सगळे ना.
काय रे मा, अय बाबू, बघा आमच्या बाजीरावला जेवायच्या टायमाला चहाची तलप लागली.
फिल्टर लावायचा ना? मग आता वायफाय पण बंद झाला असेल.
होईल चालू, ते लावला बरोबर वरती लावलं तिकडून लावायचं.
हा, सगळंच बंद करून टाकलं तू एका टायमात.
झालंय का? चालू आहे ना.
बटन चालू केलंय, चालू आहे का पाय?
चालू आहे तो. हे काय चालू झालं?
नक्की ना?
मग
जाऊ दे, येऊन जा, तुला फिल्टर बसायचंय. काय पाणी नाही ना? लाव जा. अरे नाक पुशाल काढा त्याची तर.
हा.
मग तुला कोणता आहे मामा?
हा, देव पुसायचा आहे.
तो नागपूर आहे का?
देवांची आंघोळ झाली काय छान पुसायचं. पिवळा रुमाल ठेव राजू. आहे हा रुमाल ठेव.
कोण सांगला होता?
राजू.
राय ना सांगला
हम्म. आपला राजू.
होता. कुठे ठेवलं होतं रे चार्जर?
बाबांच्या गाडीच्या खाली.
हा, मग इथं ठेवायला काय अडचण तुला?
बाबांच्या गाडीच्या. अरे मी ते नाही का माझा फॅन तो लावायला
हा, कशामध्ये?
फॅनच्या.
तुझ्या फॅन चार्जिंग साठी लावला होता का? मग झाला चार्जिंग पूर्ण? उद्या शाळेत जायचं ना सकाळी? हा, तू काढली म्हणजे मी ड्रॉइंग काढली बघा,
हम्म. आणि मी आले.
तिरंगा काढलाय बघा. आता काय काढतोय?
घास नाही काढू का? घास कसं करायचं?
तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथंच एंड. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. माय तो नागपूर शहर वापरतो म्या.
अरे भो, देव पुसायचा आहे आमचा.